एके दिवशी बायको नवऱ्याला म्हणू लागली, जेव्हा तुझी बहीण इथे येते तेव्हा खर्च दुप्पट होतो आणि तुझी आई गुपचूप घरातील सामानाच्या भरलेल्या पिशव्या तिला देते. हे ऐकून नवऱ्याला खूप राग आला. तो आईला म्हणाला, हे माझं घर आहे, धर्मशाळा नाही. तुझ्या मुलीला सांग इथं अधूनमधून येत जाऊ नको, फक्त रक्षाबंधनाला आली तरी चालेल आणि तू तिला गुपचूप घरातील सामान देणं थांबव. हे ऐकून आई गप्प राहिली, पण बहीण सर्व बोलणे ऐकून निघून गेली. मित्रांनो, पुन्हा एकदा अशी वेळ आली की त्याच्या मोठ्या मुलाचा अपघात झाला. त्याच्यावर उपचार करण्यासाठी पैसे नव्हते. तो खूप काळजीत होता. एका खोलीत एकटा बसून रडत होता. त्यावेळी त्याची बहीण त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, रडू नकोस, मी आहे. आणि तिने तिच्या पिशवीतून सोन्याचे दागिने आणि काही पैसे काढले आणि त्याच्या हातावर ठेवले आणि म्हणाली, वेड्या, तू उगीच टेन्शन घेतोस. हे दागिने विकून तुझ्या मुलावर उपचार कर आणि या पैशाबद्दल कोणाला काही सांगू नकोस, तुला माझी शपथ. भावाच्या डोळ्यात अश्रू आले. एक बहीण आपल्या भावाला कधीच दुखात पाहू शकत नाही. म्हणून मित्रांनो, मुलगी जेव्हाही माहेरी येते तेव्हा ती तुमच्याकडून काही घ्यायलाच येते असे नाही, तर संकटकाळी पाठीशी उभा राहणारा एक भाऊ आहे म्हणून येते. तुमच्या लाडक्या ताईसाठी कमेंटमध्ये लव्ह you ताई नक्की लिहा. कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.